गुड मॉर्निंग मंडळी, राम राम. तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे दिवस सहावा आणि आज आहे गौरी गणपतीचं विसर्जन. तर आपली सगळी अ, विसर्जनाची तयारी चालू आहे. आरती पण अ, करून घ्यायची आहे, नैवेद्य बनवायचं काम चालू आहे तिकडे. अ, तर हे आहेत आपले गणपती. परत एकदा या वर्षीचं शेवटचं दर्शन घेऊन घ्या. आणि पुढच्या वर्षी परत गाजत गाजत गणपती येणार आहे आपल्या घरी. तोपर्यंत अ, आजचा शेवटचा दिवस आहे गणपतीचा. आपण छान अ, विसर्जन करणार आहे आणि तुम्हालाही दाखवणार आहे की अ, इकडे कॅनडामध्ये आम्ही विसर्जन कसं करतो, कशा प्रकारे करतो. अ, तर किचनमध्ये नैवेद्य बनवायचं काम चालू आहे. तर बघूया आजच्या गणपतीला नैवेद्यामध्ये काय आहे. चला आता किचनमध्ये जाऊ आणि बघू काय चाललंय. तर आज काय बनवले प्रतीक्षा देवाला नैवेद्य?
आज आपण बनवत आहोत वाटाणा बटाट्याची भाजी, वरण भात आणि गरम गरम पुरे पुऱ्या आपण बनवायला सुरुवातच केलेली आहे. आणि गोडामध्ये असणार आहे श्रीख केशर श्रीखंड, त्याच्यामध्ये आपण केशर, पिस्ता, इलायची आणि हे होममेड चक्का जो रात्रीच मी बांधून ठेवला होता तो त्याच्यापासून आपण श्रीखंड बनवणार आहोत.
तर एक गोष्ट सांगायची राहिली, ही जी बटाट्याची जी भाजी आहे आपली वाटाणा बटाट्याची भाजी, ही आपली फॅमिलीतली एकदम स्पेशल बटाट्याची रेसिपी. मोस्टली आपल्या अशा मेन कार्यक्रमाला ही बटाट्याची भाजी केली जाते. तर याची रेसिपी लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटेल. तर बघू शकता मस्त असे तरी पण आलेली आहे आणि ही प्रतीक्षाची स्पेशल भाजी आहे, तर तीच ही भाजी बनवून दाखवेल आपल्याला.
आता आपण इथे पुऱ्या बनवायची प्रोसेस सुरू केलेली आहे आणि ह्यावेळीच्या पुऱ्या थोड्या स्पेशल आहेत कारण आपण यामध्ये पालक थोडं पालक प्युरी ॲड केलेली आहे. आणि त्यातल्या त्यात ह्या वर्षीचा गणेशोत्सवही खूपच स्पेशल आहे कारण यावर्षी आमच्या घरी आलेत आमचे आई वडील.
हाय करा.
आई हाय कर.
<laughs> बरे,
चला तर मग मी तुम्हाला आता माझ्या वडिलांचा परिचय करून देते. तर हे आहेत माझे वडील.
नमस्कार.
नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षाचे वडील बोलतोय. माझे जावई आणि मुलगी कॅनडाला राहत आहेत, तरी त्यांच्या आग्रा आग्रहास्तव खास गणपतीचं औचित्य साधून आम्ही खास कॅनडा कॅनडाला आलेलो आहोत.
हां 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 हां
तरी इकडचं हवामान खूप चांगलं, छान, सुंदर वाटतं. आणि आता आम्हाला इथे आल्याला दोन महिने झालेले आहेत, परंतु आमची तब्येत वगैरे एकदम व्यवस्थित आहे.
हां
आम्हाला काही त्रास झाला नाही अजिबात. आमचे सगळे व्यवस्थित असून आम्ही एकदम मजेत राहतोय. आणि आता गणपतीचं आज विसर्जन असल्यामुळं आज आम्ही त्यांच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. या वर्षीच्या आम्हाला खूप विशेष असं आमचं येणं झालेलं आहे त्यांच्याकडं. तरी.
यायला सुरुवात करत आहोत.
बरे, तेल छानपैकी गरम झालंय आणि पुरी
तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे पुऱ्या फुगत आहेत
हां
आणि खूपच क्रिस्पी अशा आहेत.
आणि
तुम्ही आधीची झालेली पुरी पण पाहू,
आधीचे झालेले बघू शकता, मस्त मस्त फुग फुगलेली आहे.
टम्म अशा फुगलेल्या आहेत.
<laughs> आणि कलर पण छान आला, बघू शकता आपल्या नॉर्मल गव्हाच्या पुऱ्यांपेक्षा. ही पण गव्हाचीच आहे, फक्त पालक प्युरे ऍड केली. तुम्ही पण एकदा घरी ट्राय करून बघा, नॉर्मल पीठ मळताना पालकची प्युरे ऍड करा.
हे पहा किती सुंदर अशा पुऱ्या फुगल्या आहेत.
हे बघा, बघू शकता. आणि चवीला पण छान लागतात आणि हेल्दी पण आहे. स्पिनॅच तुमच्या आहारात ऍड होतो.
तर आता आपण श्रीखंड बनवायला सुरुवात करूया. तर हा आहे होममेड फ्रेशली बनवलेला चक्का, ज्याच्यासाठी मी रात्रीच दही बांधून ठेवलं होतं. तर आपण यामध्ये ॲड करणार आहोत केशर, पिस्ता, इलायची आणि आपण हा ना स्पेसिफिकली गुळापासून बनवणार आहे. तर गूळ मिक्स व्हावा याकरता मी त्याला पाण्यामध्ये थोडंसं विरघळून घेतलेलं आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर आपण आता हा चक्का फेटून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण ॲड करूया पिस्ता. हे केशर आपण दुधामध्ये विरघळून घेतलं आहे, ज्यामुळे त्याचा छान असा कलर आपल्या श्रीखंडाला येणार आहे. आणि आता आपण ॲड करूया थोडीशी चवीपुरती इलायची आणि गोडव्यासाठी हा विरघळलेला गूळ, जो आपण चवीनुसार थोडा थोडा ॲड करणार आहोत. आणि अशाच प्रकारे आपण हे श्रीखंड मिक्स करून घेणार आहोत. देवाला नैवेद्य दाखवून घेऊया.
लाल हे घ्यायला पाहिजे घ्या.
नैवेद्याची नैवेद्याचे ताट तयार आहे.
बघू शकता तुम्ही पुऱ्या, कुरडया, हे आपलं श्रीखंड घरी बनवलेलं, वरण भात, भाजी, पाणी देवासाठी. मोरया मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती.
दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय रत्न खचित कोरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती.
दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना,
पीतांबर फणीवर वंदना, तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, श्रावण मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा, त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सिंदूर मस्तकी बाळा, ते दुनिया जळ निर्मळ व्हावे जुळजुळा. जय देव जय देव जय मंगल हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय. तर आपली आता आरती वगैरे झाली आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झालाय. तर अ, आपण आता विसर्जनाची तयारी करणार आहे. तर इकडे भारतासारखं असं नाही की तुम्ही बाहेर जाऊन अ, कुठे तलाव किंवा कृत्रिम तलावामध्ये जाऊन विसर्जन करा. तर इकडे तलाव खूप आहेत, पण इकडे अलाउड नाही असं. म्हणूनच आपण आज अ, घरच्या घरीच आपल्या गणपतीचं विसर्जन करणार आहे. तर ते कसं ते तुम्हाला आता मी दाखवतो. तर आता गणपती बाप्पांचा निरोप घ्यायचा टाइम आलेला आहे. ज्या जल्लोषात आणि ज्या उत्साहात आपण गणपती बाप्पांचं दरवर्षी स्वागत करतो, पण अ, गणपती बाप्पांचा जेव्हा निरोप घ्यायचा टाइम होतो तेवढंच मन भारावून येतं. पण ठीक आहे, काय नाही, पुढच्या वर्षी सुद्धा आपण त्याच जल्लोषात आपण गणपती बाप्पांचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया, मोरया, मोरया.
Morya, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभती भरा, ऋणझुंती पुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ तुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा.
वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्ष. गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
वळू का?
हो मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणप
मोरया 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 मोरया. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा
एक दोन काढून आहे.
ही समुद्राची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात.
ठेव.
हम्म गणपती बाप्पा
या चरणी.
मोरया
मंगल मूर्ती,
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कशाला रडतं? तर आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन झाले, घरात सगळे इमोशनल झालेले. इवन माझं मनसुद्धा भारावून आलेलं आणि प्रतीक्षा तर लिटरली तिच्या डोळ्यातून अश्रू वाह अश्रू आले. ऑफकोर्स जर तुम्ही पाच दिवस, सहा दिवस, दहा दिवस गणपती बाप्पांना घरी आणता एवढ्या वाजत गाजत आणि त्यांची सेवा करता, त्यांना खूप गोड गोड खायला दे घालता आणि शेवटी असं त्यांचं विसर्जन करायला खूप जीवावर येतं. पण ठीक आहे, अशाच आपल्या परंपरा चालू चालू आहे तेवढे वर्ष झालं. तर काय नाही, पुढच्या वर्षीसुद्धा आपण अशाच जल्लोषामध्ये ज गणपती बाप्पांचं स्वागत करणार आहे. तर तोपर्यंत एवढंच गाईज, हेल्दी राहा, हेल्दी खा आणि पुन्हा एकदा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.